कुडाळ तालुक्यातील कुडाळ, पिंगुळी, काळेपाणी, झाराप आणि साळगाव अशा विविध ठिकाणी झालेल्या 6 घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल करण्यास कुडाळ पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी सराईत गुन्हेगार असलेल्या रामचंद्र उर्फ अभय अंकुश घाडी या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तपासादरम्यान आपण या चोऱ्या केल्यात अशी त्यांनी कबुली दिली आहे. चोरीला गेलेला 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच अन्य चोरांचा तपास सुरू आहे अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कुडाळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मगदूम आणि त्यांचा स्टाफ या घरफोडीचा कसून तपास करत होते. अशा वेळेला पोलीस हवालदार काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती. त्या गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं. त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळे एकूण 6 गुन्हे घरफोडीचे कुडाळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत उघडकीस आलेले आहेत. हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर पूर्वीचे 3 घरफोडीचे गुन्हे, त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा देखील या आरोपीच्या विरुद्ध दाखल आहे. अशा पद्धतीचा शिताफीने घरफोड्या करणारा, पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून नेणारा आरोपी आहे. त्याला अत्यंत शिताफीने कुडाळ पोलीस स्टेशनचे स्टाफने जेरबंद केलेला आहे आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकव्हर झालेली आहे. या ठिकाणी 3 अँड्रॉइड TV, 27 gram सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, अनेक mobile phones, camera, radio, speaker, वजन काट्या, त्याच पद्धतीने घरफोडीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या कटावण्या, स्क्रूड्रायव्हर, पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे. आरोपीला 4 दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता. त्यामध्ये हा संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक मगदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे. यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय मोलाचं योगदान आहे. एक पुसटसा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं, त्यातून आपल्याला पुढचा क्ल्यू मिळाला. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी अवेळी जो कोणी संशयित दिसून येत असेल, कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठलीही संशयास्पद हालचाल जर दिसून येत असेल तर ती निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा. यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद घालता येईल, प्रतिबंध करता येईल. आतापर्यंत ज्या गुन्ह्यामध्ये कोणी साथीदार असल्याचं आढळलेलं नाही, परंतु अजूनही कस्टडी आहे आणि पुढचा तपास चालू आहे. त्या दृष्टीनं आणखी कुठल्या गुन्ह्यामध्ये या आरोपीचा किंवा त्याच्या इतर कोणा साथीदाराचा काही समावेश आहे का याचा नक्कीच तपास केला. सध्या तरी एकूण 6 घरफोड्यांमध्ये या आरोपीचा समावेश आढळला आहे. अद्यापपर्यंत रेकीमध्ये रेकी करून नॅचरली कुठेतरी एक सेफ बघितलं जातंच. तो रेकी करण्याचा प्रकार पण आहे. काही ठिकाणी चान्स घर चालता चालता मिळालं आहे, बंद मिळालं आहे आणि त्यातनं घरफोडीचा प्रकार घडला, असा दोन्ही पण घटना घडलेल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.